प्रकारे मित्रांनो, आपण चाललो आहोत राहुलच्या मळ्यात. हे आपल्यासोबत आहे आकाश भाऊ दिघे. हे आपण या इलेक्ट्रिक चेतकवरती, चेतक घोड्यावरती आपण बसून चाललेलो आहे. ते बघू शकता तुम्ही तळेगावचे कुसळं. बरं ठीक आहे, जाऊ चल. आपला कॅमेरा. हे बघा कुसळ, तुम्ही जे म्हणत होते कुसळ का, कुसळ हे असे असतात. हे तळेगावच्या तुम्हाला माळरानावरती दिसून येताना हे कुसळ आहे. बघा हे बारीक बारीक कुसळ. शेतीला जर लागले तर टोचतात. आणि अशा हा आपला रोड आहे, इथून ही चेतक चाललेली आहे. ही चेतक एक टेस्टिंग म्हणू शकतो आपण. काय आकाश शेठ.
किती?
मधल्या याला काहीच नाही.
म्हणजे?
पेरायचंय मग.
मला उमजावाय ना नेमका हा काय?
शेती तज्ञ राहुल दिघे.
ए भाऊ, बंद कर तू हे. घे मागं थोडा, मला खाली सोडायला थोडं, कारण आणून द्यायला लागत होतं मला आणून. वर घे, लय वर, लय खोल लावलाय.
पडल पडल पडल. अजून दुसरं
प्लॅन आला ना लगेच उतरून टाकायचं, सध्या दमच नाही काढायचं.
मका काय लगेच काढी का? मका निघलं ते काय?
तर घरी पुन्हा एकदा चेतक घोड्यावरती बसलेलो आहे आम्ही. आकाश भाऊ यांचा घोडा. हे बघा परत एकदा कुसळा. हे कुसळांची बांध आहे. हे बोरीचं झाड आहे. हे गणू पंक्चर दुकानचं आहे. आणि हा आहे आपला रोड. हॉटेल साई चैतन्याचे मालक आकाश यांचा घोडा, चेतक घोडा. ते दे.
सोनपापडी मग बेसनची राहते.
बेसनाची सोनपापडी. खरबूज खा ना, खरबूज घे ना, खरबूज घे, खरबूज.
नाही, चक्कीच घे मग.
हां ठीक आहे, नाही तर मग खरबूज घे, खरबूज चॉकलेट.
तुम्ही
हं? आत्ताच आम्ही सुनील शेठ यांच्या दुकानातून शॉपिंग केलेली आहे.